अकोला येथील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मलकापूर येवता रोडवरील नजीकच्या शेतातील विहिरीत एक युवक पडला असल्याची घटना 24 मार्च रोजी घडली आहे. विहीर खूप खोल असल्याने सदर युवकाचा मृतदेह बाहेर काढणे मोठे कठीण काम असल्याने खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांनी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना पाचारण केले. या मोहिमेसाठी मानव सेवा आपत्ती पथकाचे जीवरक्षक दीपक सदाफळे आणि त्यांचे सहकारी मयूर सळेदार, ऋषिकेश राखोंडे, छोटू ठाकरे, संकेत देशमुख यांनी शोध मोहीम राबवून विहिरीतील या युवकाचा मृतदेह 25 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास बाहेर काढलाय. सदर मृतकाचे नाव शुभम राजू गीते, वय 30 वर्ष, राहणार हनुमान नगर, मोठी उमरी, अकोला असे असून आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजलेले नाही. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, अकोला.